नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण आणखी एक दिवाळी फराळ रेसिपी बघतोय, ती म्हणजे पाकातील रवा लाडू. हे लाडू बनवत असताना बऱ्याच जणांचा पाकच चुकतो. त्याकरिता कोणत्या गोष्टी पाळायच्या, कोणत्या गोष्टी टाळायच्या याकरिता खास अशा टिप्स सांगितल्या आहेत, ज्यामुळे पहिल्याच प्रयत्नात हे पाकातील लाडू अगदी परफेक्टरित्या तयार होतील. तुम्हाला या रेसिपीज अगदी परफेक्ट प्रमाणासह शिकून घ्यायच्या असतील तर आत्ताच खाद्यप्रेमी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
1 किलोचे पाकातील रवा लाडू बनवण्याकरिता बघा मी 0 नंबरचा रवा घेतला आहे. यालाच चिरोटी रवा देखील म्हटलं जातं. तुम्हाला किराणा दुकानामध्ये सहजतेने मिळेल. आता वाटीचं आणि किलोचं दोन्ही प्रमाण द्यायचं म्हटल्यानंतर वाटीने रवा मोजून घेणं गरजेचंच आहे. तर बघा घरातील तुम्ही कोणतीही एक वाटी संपूर्ण साहित्य मोजण्याकरिता घेऊ शकता. मग ती वाटी छोटी असू द्यात किंवा मोठी, जास्ती काही फरक पडणार नाहीये. फक्त रवा ज्या वाटीने मोजून घेतला ना त्याच वाटीने साखर, पाणी किंवा तुपाचं प्रमाण घ्यायचं. तर बघा या वाटीने मी रवा मोजून घेतलाय. 1 किलोमध्ये 5 वाटी रवा बसला. फक्त लक्षात घ्या, हे लाडू बनवण्याकरिता बारीकच रवा वापरायचा आहे. जाड रवा वापरला तर पुढील प्रमाणही थोडंसं कमी अधिक होऊ शकतं, पाक चुकू शकतो. तर बघा साधारणतः हा रवा मी हातावर घेऊन दाखवते. बघा किती बारीक स्वरूपाचा आहे. एकदम 0 नंबरचा रवा म्हणतात ना किंवा चिरोटी रवा म्हणतात ना, अगदी तोच हा आहे. तसं तर रवा चाळण्याची अजिबात गरज नाहीये, पण तुम्हाला वाटलं तर तुम्ही हा चाळून देखील घेऊ शकता. लगेचच रवा भाजायला घेऊयात. आता रवा भाजण्याकरिता थोडीशी पसरट आणि खोलगट कढई घ्यायची, ज्यामुळे रवा पटपट सरकतो आणि अगदी एकसारखा व्यवस्थित भाजला जातो. ही कढाई देखील थोडीशी जाड बुडाचीच वापरा, जेणेकरून रवा पटकन कढईच्या बुडाला चिकटणार नाही, डागणार नाही. आता गॅसची फ्लेम एकदम मध्यम ते कमीच ठेवायची. म्हणजे सुरुवातीला गॅस मध्यम ठेवला तरीही चालतो, पण जसजसा रवा भाजत येईल तसतसा गॅस एकदम कमीच करून द्यायचा. आता सतत हलवत एकदम कढईच्या तळापासून हा रवा खालीवर करत राहायचंय. सुरुवातीला हा असाच कोरडा भाजून घ्यायचा, पण ज्या वेळेला आपल्याला रवा हलकासा गरम झाल्यासारखं जाणवेल त्याच वेळेला आता यामध्ये घालणार आहोत तूप. तर बघा 5 वाटी रव्याकरिता एकच वाटी तूप घेतलंय. वजनी प्रमाणामध्ये 250 ग्रॅम आहे, तेही वितळलेलं. आता हे तूप ना पूर्ण एकाच वेळेला नाही टाकायचं, तर थोडं थोडं करत टाकायचं. यामुळे काय होतं, आपल्याला एकतर तुपाचाही अंदाज कळतो, रवा किती तूप शोषून घेतोय हे देखील कळतं आणि त्याचसोबत तो आतून भाजल्यामुळे छान असा खमंग भाजला जातो, फुलला जातो, ज्यामुळे रवा लाडू खाताना रव्याची कचकच दाताखाली लागत नाही किंवा तो रवा चिकट चिकट सुद्धा लागत नाही. तर बघा अगदी थोडं थोडं करून संपूर्ण एक वाटी तूप मी या रव्यामध्ये घालून घेतलंय. तुम्ही बघितलं असेल तर घेतलेलं तूप देखील मी हलकसं वितळवलेलंच वापरलं होतं. घट्ट तूप नाही वापरायचं, नाहीतर मग तुपाचं प्रमाण देखील थोडंसं जास्त होऊ शकतं. तर बघा अगदी कमीत कमी तुपामध्ये थोडं थोडं करून संपूर्ण तूप वापरून मी हा रवा खमंग असा भाजून घेतला. अगदी हलकासा पिवळसर याला रंग आलाय, थोडासा फुलल्यासारखा दिसतोय. आता यावेळेला गॅस बंद करूयात आणि लगेचच हा रवा एखाद्या परातीमध्ये काढून घेऊयात. जर कढाईमध्येच ठेवला तर रवा कढईमध्ये करपू शकतो, डागू शकतो. तर बघा या पद्धतीने जर तुम्ही रवा भाजला तर तूपही कमी लागतं, रवा देखील खमंग भाजला जातो आणि ज्यामुळे लाडू जास्त काळापर्यंत टिकण्याकरिता देखील मदत होते. रवा परातीमध्ये काढून घेतला की अशा पद्धतीने थोडासा पसरवून द्यायचा, म्हणजे मग हा घामळणार नाही, यातील उष्णता पटकन बाहेर निघेल. आता त्याच कढाईमध्ये बनवून घेऊयात पाक. ज्या वाटीने मी रवा तूप मोजून घेतलं होतं त्याच वाटीने साखर मोजून घेतेय. तर साधारणतः वाटीच्या प्रमाणात बघितलं तर 4 वाट्या आणि वजनी प्रमाणामध्ये 900 ग्रॅम ही साखर आहे. म्हणजे 1 किलो रव्याकरिता अगदी थोडीशी कमी साखर वापरायची, म्हणजे एकदम परफेक्ट असं प्रमाण होतं. आता ही साखर कढाईमध्ये घातल्यानंतर एकसारखी पसरवून द्यायची. अजूनही गॅस मी चालू केलेला नाहीये. आता बऱ्याच जणांचा पाक बनवताना चुकतो, तर त्याचं कारण म्हणजे आपण पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट घेत नाही. तर पाणी लक्षात ठेवण्याकरिता सोपं प्रमाण सांगते. ज्या वाटीने तुम्ही साखर मोजून घेतली आहे त्याच वाटीने साखरेच्या निम्म्या प्रमाणामध्ये पाणी घ्यायचं. किंवा मग दुसरी पद्धत म्हणजे जोपर्यंत साखर अगदी व्यवस्थित या पाण्यामध्ये बुडत नाही तेवढं पाणी घालायचं. अगदी परफेक्ट प्रमाण होतं. असंच प्रमाण जर तुम्ही घेतलं ना तर 100% गॅरंटी आहे तुमचा पाक कधीही चुकणार नाही. आता सुरुवातीला गॅसची फ्लेम मध्यम ते हाय ठेवा आणि संपूर्ण साखर या पाण्यामध्ये विरघळून घ्या. तर बघा काही वेळातच सतत ढवळत राहिल्यामुळे साखर पूर्णतः विरघळली गेली आहे. यामध्ये बघा किती गढूळपणा दिसतोय. आता हाच गढूळपणा म्हणजेच साखरेतील मळी काढायची असल्यामुळे मी यामध्ये घातलाय 1 चमचा कच्चं दूध. या पाकामध्ये साखर जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे आपण यामध्ये दूध घातलं की ते लगेचच फाटतं आणि दूध फाटलं की अशा पद्धतीने या पाकावर संपूर्ण मळी जमा होते. बघा किती खराब मळी ही तयार झाली आहे. या फाटलेल्या दुधामध्ये साखरेमध्ये जेवढी काही घाण होती, कचरा होता तो पूर्णतः निघून येतो आणि आपला पाक जो आहे ना तो अगदी छान असा पांढरा शुभ्र किंवा नितळ दिसायला सुरुवात होते. बघा तुम्हाला दिसतच असेल. जेवढी मळी या पाण्यावर तरंगायला लागली होती तेवढी मी या गाळणीने गाळून घेतली, काढून घेतली. अगदी मस्त असा आपला या ठिकाणी पाक तयार झालाय. जेवढ्या वेळापर्यंत ही मळी येत राहील तेवढ्या वेळ तुम्ही काढू शकता.
दूध घातल्यानंतर जेव्हा या साखरेच्या पाण्याला उकळी येते त्याच वेळेला ही मळी तयार होते आणि तुम्ही ही काढून घ्यायची. बघा किती मस्त असा पांढरा शुभ्र किंवा नितळ आपला पाक तयार झालाय. आता याचा आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. आता इथून पुढेच खरं तर पाक फसण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे गॅस एकदम कमीच करून द्या. लक्षात घ्या, गॅस कमीच करा, नाहीतर मग पाक जास्त कडक होऊ शकतो. आता काही वेळानंतर हा पाक चेक अधूनमधून करत राहायचा. अशा पद्धतीने चमच्यामध्ये थोडा पाक घ्यायचा, तो एकदम उंचावरून कढईमध्ये सोडायचा. ज्यावेळेला एकदम शेवटचा थेंब गळतो ना त्यावेळेला तो अशा पद्धतीने लांब असा तुटला गेला पाहिजे. त्यावेळेलाच समजायचंय आपला पाक अगदी परफेक्ट असा एकतारी झालाय. दुसरी पद्धत दाखवते. अशा पद्धतीने थोडासा पाक प्लेटीमध्ये घ्यायचा आहे, हलकासा थंड करून घ्यायचा. थंड झाला मग आता या बोटांवर घ्यायचा. बोटावर घेतल्याबरोबरच लगेचच हा थोडासा चिकट चिकट स्वरूपाचा जाणवतो. दोन बोटे यावर चिकटवून बघायची आणि ती उचलून बघायची. यामध्ये अशा पद्धतीची एक तार तयार होते. ही तार जर अशी उंचावर नेली की मग तुटली की समजायचे आपला पाक अगदी परफेक्ट झालाय. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केला तरी देखील पाक आपला खूपच कडकडीत गरम आहे, तो पुढे जाऊ शकतो, कडक स्वरूपाचा होऊ शकतो. त्याकरिता यामध्ये टाकूयात फक्त 2 चमचे साजूक तूप. हाच तो खास पदार्थ आहे ज्यामुळे आपला पाक अजिबात कडक स्वरूपाचा होत नाही. याची कुकिंग प्रोसेस याच ठिकाणी बंद होते, ज्यामुळे आपले रवा लाडू महिनाभर जरी ठेवले तरीही अजिबात कडक होत नाही आणि लाडू देखील व्यवस्थित वळता येतात. लगेचच हा गरमागरम पाक मगाशी भाजून घेतलेल्या रव्यामध्ये टाकून घेऊयात. आता हा पाक खूपच कडक आहे, त्यामुळे अगदी हळूवार टाकायचं, थोडं थोडं करतच टाकायचं. चमच्याने वाटल्यास एका साईडला मिक्स करत चला, जेणेकरून तुम्हाला पाक किती टाकायचा ना त्याचा देखील अंदाज येईल. सुरुवातीला पाक टाकल्यानंतर हे मिश्रण तुम्हाला खूपच सैलसर वाटेल. कदाचित यावेळी तुम्हाला असंही वाटू शकतं की आपलं मिश्रण फसलं की काय, पण असं अजिबात होत नाही. जसजसं हा रवा थंड होत चालतो तसतसा पूर्ण पाक शोषून घेतो. तरी देखील मी थोडासा पाक साईडला शिल्लक ठेवलाय कढईमध्ये, लगेच हा घालत नाहीये. ज्या वेळेला संपूर्ण पाक शोषला जाईल ना त्याच वेळेला घालणार आहे. यामुळे देखील आपले रवा लाडू अजिबात फसणार नाही. तर बघा हे मिश्रण मी अजून मिक्सच करते, तेच तुम्हाला हे किती घट्टसर झाल्यासारखं जाणवत असेल. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णतः थंड करून घ्यायचे. साधारणतः याला 2 ते 3 तास लागतील. त्यामुळे हे आता आपण फॅन खाली थंड होण्याकरिता ठेवून देऊयात. पण मध्ये आधे मात्र याला 1-2 वेळेला हलवत राहा, जेणेकरून या रव्याच्या गाठी तयार होणार नाही. तर बघा साधारणतः 3 ते 4 तासानंतर आपलं हे मिश्रण अशा पद्धतीने छान असं कोरडं झालेलं आहे, घट्टसर झालेलं आहे. मध्ये आधे 3 ते 4 वेळेला मी हलवलं होतं, त्यामुळे यामध्ये जास्त काही गाठी नाहीये, पण तरी देखील आपण लाडू बांधण्या अगोदर संपूर्ण मिश्रण असं हाताने चुरून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये बारीक सारीक देखील रव्याची गाठ राहणार नाही, लाडू देखील एकसारखे वळले जातील. बघा या पद्धतीने आपलं मिश्रण छान असं तयार झालंय. आता यामध्ये टाकूयात चमचाभर वेलची पूड म्हणजेच इलायची पूड, सोबतच थोडीशी भाजून घेतलेली चारोळी, पूर्णतः ऑप्शनल आहे. याऐवजी तुम्ही मनुका, बदामाचे काप, पिस्त्याचे काप देखील घालू शकता. पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेते आणि लगेचच लाडू बांधायला घेते. आपलं पाकाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं असल्यामुळे किंवा हे मिश्रण अगदी परफेक्ट सेट झालेलं असल्यामुळे हे लाडू बांधायला फारच सोपे जात आहेत. अगदी हलकासा लाडू बांधून झाला की मग यावर एखादा बदामाचा काप, पिस्त्याचा काप लावून घ्यायचा आहे, जेणेकरून लाडू आणखी जास्त अट्रॅक्टिव्ह दिसेल. खूपच मस्त असे गोल गरगरीत हे लाडू बांधले जात आहेत. मस्त असे हलकेसे रवाळही दिसत आहेत. रवा देखील परफेक्ट भाजला गेलेला असल्यामुळे रंग देखील परफेक्ट आला आहे. बघा किती मस्त गोल गरगरीत हा लाडू तयार झालाय, बांधून झालाय. लगेच एखाद्या ताटामध्ये ठेवून देऊयात आणि उरलेल्या मिश्रणाचे संपूर्ण लाडू बांधून घेऊयात. तर बघा किती सहजतेने हे लाडू बांधले जात आहेत, कारण आपलं प्रमाण अगदी परफेक्ट होतं. त्यामुळे मी पुन्हा एकदा तुम्हाला संपूर्ण प्रमाण सविस्तर सांगते. मी 1 किलो म्हणजेच साधारणतः 5 वाटी रवा घेतला होता. त्यासाठी 1 वाटी वजनी प्रमाणात 300 ग्रॅम साजूक तूप घेतलं. पाक बनवण्यासाठी 900 ग्रॅम म्हणजेच रव्यापेक्षा थोडीशी कमी वाटीच्या प्रमाणामध्ये 4 वाटी साखर घेतली. ही साखर पूर्णतः बुडेल इतकं पाणी घेतलं, म्हणजे साखरेच्या निम्म्या प्रमाणात 2 वाटी पाणी घेतलं. अगदी अचूक 1 किलो रव्यामध्ये माझे परफेक्ट असे मध्यम साईजचे 40 लाडू तयार झाले आहेत. तयार झालेले लाडू वजनी प्रमाणात बघितले तर 2.5 किलो भरतात. अगदी परफेक्ट असे रवा लाडू तुम्ही या दिवाळीला नक्की ट्राय करून बघा, कसे झाले कमेंट्स करून नक्की कळवा. आता तयार झालेला लाडू मी फोडूनही दाखवते. पहिले हा किती गोल गरगरीत आहे ते बघा, अगदी मस्त असा वरून दाणेदारही दिसतोय. फोडल्यानंतर आतील टेक्स्चरही बघू शकता, अगदी तोंडात जाताच विरघळणारा मऊसूद.
1 किलोच्या प्रमाणामध्ये रव्याचे पाकातील लाडू तयार झाले आहेत. साधारणतः 40 ते 50 मध्यम आकाराचे तयार होतात. हे लाडू आपण जर हवेशीर ठिकाणी ठेवले तर जास्तीत जास्त काळापर्यंत टिकतात. साधारणतः 25 ते 30 दिवसांपर्यंत देखील व्यवस्थित हे टिकू शकतील. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्या आवडत्या छानशा नवीन दिवाळी फराळ रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.